नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मातृदिन आहे. आजच्या मातृदिनानिमित्त आईला कृतज्ञतापूर्वक वंदन करते आणि मी आईसाठी केलेली ही कविता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तत्पूर्वी एक छोटीशी नम्र विनंती, सबस्क्राईब केलं नसेल आमच्या या चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आता कविता वाचते. आई. आई आभाळाची माया, आई प्रेमाचा सागर. आई आभाळाची माया, आई प्रेमाचा सागर, येता आठवण तुझी येई पापणीला पूर. ऐकू येते का ग तुला, ऐकू येते का ग तुला माझी हाक दूरवर. आई आई किती म्हणू कधी कुशीत घेणार. तू कुशीत घेता किती सुरक्षित वाटे, तू कुशीत घेता किती सुरक्षित वाटे. आई तुझ्या रूपातच दयाळू देव मला भेटे, आई तुझ्या रूपातच दयाळू देव मला भेटे. कधी न येणार आता तू देवाघरी गेल्यावर, कधी न येणार आता तू देवाघरी गेल्यावर. उमजते सारे तरी मन नाही थाऱ्यावर, मन नाही थाऱ्यावर. आई कसे गावे गीत तुझे, कसे गावे गीत तुझे, कंठी भिजतो ग स्वर. कसे गावे गीत तुझे, कंठी भिजतो ग स्वर. ओला चिंब झाला बघ कवितेचाही पदर, ओला चिंब झाला बघ कवितेचाही पदर.
प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधु आई, बोला तुझ आता मी कोणत्या उपायी, आ प्रेम स्वरूप आई.